नागपूर हिंसाचाराच्या मास्टरमाइंडचे नाव समोर आले आहे. गणेशपेठ पोलीस ठाण्यात दंगलखोरांविरुद्ध दाखल केलेल्या एफआयआरमध्ये त्याच्या नावाचा उल्लेख आहे. मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टीचा शहराध्यक्ष फहीम शमीम खान याच्या नेतृत्वाखाली 50 ते 60 लोकांनी बेकायदेशीरपणे पोलीस स्टेशनमध्ये गर्दी जमवली. त्यानंतर विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या लोकांनी गांधी गेटजवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर निदर्शने केली. हा फहीम कोण असा प्रश्न उपस्थित होऊ लागला आहे. फहीम हा 38 वर्षांचा असून त्याने 10वीपर्यंत शिक्षण घेतले आहे. हिंसाचाराला प्रवृत्त करण्यासाठी त्याने लोकांना भडकावले आणि पोलीस हिंदू समाजाचे आहेत, ते आपली मदत करणार नाहीत असे सांगत आंदोलनकर्त्यांना उत्तेजित केल्याची माहिती समोर आली आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत फहीमने निवडणूक लढवली होती, मात्र त्याला पराभव पत्करावा लागला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.